संयुक्त राजारामपुरी यांनी ठेवलेला पारंपरिक शिवजयंती सोहळा.
शिवा काशी हा नाविक समाजाचा, शिवा काशी हा नाविक समाजाचा व्यावसायिकाचा हा तलमुळचा हे गावागावीच्या बातम्या काढायचा आणि देश बदलून टाकला. जय जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा. देवा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, देवा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एक पणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, एक पणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, भीमथडीच्या भीमथडीच्या यमुनेचे पाणी जय महाराष्ट्र.
मित्रांनो, लक्षात तुमच्याकडे शौर्यगाथा पोहोचवण्याचं काम मित्र आपण ह्या माध्यमातून.
जी शिवजयंती राजारामपुरीने केलेली आहे डॉल्बीला.
महाराजांना जशी मावळ्यांची साथ मिळाली तशीच अशा अनेक शस्त्रांची सुद्धा साथ मिळाली. स्वराज्य निर्माण होतानाचे साक्षीदार म्हणजे हेच. ह्या व्हिडिओत जेवढे शस्त्र दिसत आहेत त्या प्रत्येक शस्त्राने आपल्या मातीच्या सन्मानाला वा वाचवण्यात मदत केली आहे. आमच्या भाग्याने हे आम्हाला पाहायला मिळालं. अनेक प्रकारची शस्त्रे, शिरस्ताने, चिलखत, ढाली, कुलूप, हंटर, दस्ताने तसेच अश्मयुगीन शस्त्रेसुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळतात. दरवेळच्या शिवजयंती सोहळ्यात जसं डॉल्बी वाजवणे, दंगा करणे हे सगळं बाजूला ठेवून संयुक्त राजारामपुरी यांनी खूप छान पद्धतीने हा सोहळा अगदी शांततेत पार पाडला आहे. ही तुम्ही ढाल बघू शकताय, ती म्हणजे कासवाची ढाल आहे ती. कट्यार आहेत, पगड्या आहेत, हे अश्व अश्मयुगीन शस्त्रे आहेत. भाला, तलवारी, बंदुके असे विविध प्रकारचे शस्त्रे तुम्हाला इथे बघायला मिळतील. तोफगोळा आहेत.
पोवाडा व प्रदर्शनानंतर आता आपण चाललो आहोत नाटक पाहायला. नाटकाचं नाव आहे वाघनख.
शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांना विनम्र अभिवादन करून सप्तशृंगी एंटरटेनमेंट पुणे सविनय सादर करीत आहोत एक आक्रमक शिवनाट्य वाघनख.
घडविण्या हिंदवी स्वराज, छत्रपती शिवाजी महाराज की.
बीड़ा बचा है कोई ऐसा बहादुर जो उस शिवा को जिंदा या मुर्दा इस दरबार में पेश करे? या अल्लाह, लानत है सब पर. एक पहाड़ी चूहे को कोई पकड़ नहीं सकता. बताओ, कौन उठाएगा ये बीड़ा?
दख्खन मधल्या सगळ्या सरदारांची आणि वतनदारांची.
चला तर मग आता आपण जाऊयात घरी. सगळं कार्यक्रम संपलेला आहे. खूप छान गेला दिवस. ॲक्च्युली काही प्लॅनिंग नव्हतं इथे येण्याचं, तरी पण ह्याला ऑफिसमधून आणल्या आल्या आल्या म्हटलं चल जाऊया कुठंतरी जेवायला, आणि आम्हाला कळालं की असा असा कार्यक्रम आहे. खूप खरंच खूप छान वाटलं. चला तर मग भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये.